सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. मलेरिया विभागाची वार्षिक बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. सोलापूर महानगरपालिका आरोग्य खाते अंतर्गत नागरी हिवताप योजना मलेरिया विभाग कामगार संघटनेच्या वतीनं विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त वार्षिक बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी वॉलचंद पाटील हे होते. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. मलेरिया विभागाच्या अध्यक्षपदी सिद्धेश्वर सावंत यांची तर खजिनदारपदी परमेश्वर कसबे व सेक्रेटरीपदी महेश कदम यांची निवड करण्यात आली. यावेळी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.